मंगळवार 23 जुलै 2024 तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. आपल्या कामाशी एकनिष्ठ रहा. तुम्हाला व्यवसायात मोठी ऑर्डर मिळू शकते. आरोग्याबाबत काळजी घ्या. रोगप्रतिकारक शक्तीच्या कमतरतेमुळे व्यक्तीला हंगामी रोगांचा धोका होऊ शकतो. वृषभ राशी. व्यवसायात तुम्हाला अनपेक्षित आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. कठोर परिश्रमाचे सार्थक फळ मिळेल. धार्मिक कार्यात अनास्था आहे. वडिलांच्या काही निर्णयाचा तुम्हाला राग येईल. अनावश्यक कामांवर जास्त लक्ष देऊ नका. मिथुन राशी. महत्त्वाच्या कामात उदासीनता येईल. मानसन्मानात घट होऊ शकते. तुम्हाला पैशाची कमतरता जाणवेल. लोकांकडून जास्त सल्ले घेऊ नका, अन्यथा तुम्ही विनाकारण गोंधळात पडाल. ध्यान आणि योगाकडे रुची वाढेल. कर्क राशी. लॅपटॉप, मोबाईल इत्यादींच्या स्क्रीनसमोर जास्त वेळ घालवू नका. डोळ्यांच्या समस्या आणि डोकेदुखी होऊ शकते. तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घ्या. नवीन तंत्रज्ञानाबद्दल उत्सुकता असेल. करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. सिंह राशी. तुमच्या सल्ल्याचा लोकांना खूप फायदा होईल. स्थावर मालमत्ता खरेदी करण्याचा विचार मनात येईल. व्यवसायात कठीण स्पर्धेला सामोरे जावे लागेल. घरातील वातावरण प्रसन्न राहील. प्रत्येक गोष्ट मनावर घेऊ नका. कन्या राशी. मुलांनी त्यांच्या पालकांच्या आदेशाचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. दुपारनंतरचा काळ तुमच्यासाठी खूप आनंददायी जाणार आहे. तुम्ही लांबचा प्रवास करू शकता. अडकलेले पैसे परत मिळतील. तूळ राशी. साहसी कार्य करण्याची इच्छा तुमच्या मनात जागृत होईल. तुमच्या कमतरतांबद्दल तुम्ही थोडे निराश होऊ शकता. तुमच्या उद्धट वागणुकीमुळे तुमचे नातेवाईक तुमच्यावर नाराज होऊ शकतात. अधिकाऱ्यांशी चांगली वागणूक ठेवा. वृश्चिक राशी. दूरच्या ठिकाणी प्रवासाचे योग आहे. प्रियजनांसोबत चांगला वेळ घालवा. नवीन व्यवसाय सुरू करू शकता. उच्च शिक्षणात उत्कृष्ट यश मिळेल. व्यावसायिक व्यवहार यशस्वी होतील. सरकारी कामे पूर्ण होतील. धनु राशी. घरातील वातावरण प्रसन्न राहील. कडवट भाषा वापरणे योग्य नाही. विवाहबाह्य संबंधांपासून अंतर ठेवा. तुम्हाला कठोर निर्णय घ्यावे लागतील. तुम्ही संध्याकाळी कुठेही जाऊ शकता. नवीन लोकांशी भेट होईल. मकर राशी. सर्जनशील कार्यात रस घ्या. कुटुंबातील प्रत्येकजण तुमच्यावर खूप आनंदी असेल. काही शुभ कार्यक्रमाची आखणी करू शकता. तुम्ही जे काही काम हाती घ्याल ते पूर्ण करूनच तुम्ही मरा. व्यवसायात खूप व्यस्तता राहील.
कुंभ राशी. प्रेमसंबंधांना पुरेसा वेळ द्या. तुमच्या कामाचा दर्जा वाढेल. प्रियजनांशी असलेले मतभेद मिटतील. चुकीच्या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नका. अनोळखी लोकांशी भावनिक संबंध निर्माण करू नका. मीन राशी. तुमच्या आधीच्या चुकीचे परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. घरगुती खर्चामुळे तुमचे बजेट बिघडू शकते. सरकारी बाबींमध्ये गाफील राहू नका. जास्त कामामुळे थकवा येऊ शकतो. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.